दहीहंडा पोलीस स्टेशन बनले अवैध धंद्याचे माहेरघर या माथाडाखाली विदर्भ न्यूज चॅनलने बातमी प्रकाशित करतात पोलीस प्रशासन खडबडीने जागे झाले व लगेच दहीहंडा परिसरात पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी आपली गस्त वाढवली. या दरम्यान वरली मटक्याच्या साहित्यासह काही आरोपींवर कारवाई केल्याचे दिसून आले. परिसरातील कुटासा येथे पोलिसांनी छापा मारला असता आरोपी भीमराव रामदास गावंडे हा वरली मटक्याचे दुकान चालवत असल्याचा दिसून आला. तसेच वडद बुद्रुक येथे सुद्धा वरली मटक्यावर धाड टाकली असता आरोपी विशाल लक्ष्मण मेश्राम व रामेश्वर काटोले हे सुद्धा वरली मटका जुगार खेळत असल्याचे आढळून आले. स्थानिक दहीहंडा जुगारावर छापा मारला असता गजानन सुखदेव आठवले राहणार दहीहंडा हा सुद्धा वरली मटका खेळत असल्याचा आढळून आला. पोलिसांनी या कारवाईत वरली मटक्याचे साहित्य व नगदी तेराशे रुपये असा मुद्देमाल जप्त केला. परंतु याचा मूळ मालक कोण असा नागरिकांसमोर प्रश्न आहे. कारण पोलिसांनी वरली मटका चालत असलेल्या मजुरांवर कारवाई केली, परंतु याचा मालक अद्यापही पडद्याच्या आड असल्याचे दिसत आहे. तरी या प्रकरणाकडे विदर्भ न्यूजचे लक्ष असून वेळोवेळी विदर्भ न्यूज चॅनलमार्फत अवैध धंदे खुलेआम सुरू राहिल्यास त्याचा पाठपुरावा करून पोलीस स्टेशनच्या निदर्शनात आणून देणार आहे. सदर कारवाईत पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Shilpa Dhurve, A S I Arun Ghormude, Anil Bhande, Anul Telgote, Sharad Solanke यांनी ही सदर कारवाई केली. रामेश्वर माकोडे, Vidarbha news, Daryapur.